Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि या दिवशी आपल्याला 11 हळकुंड आणि 11 वेलची लागणार आहेत की ज्यामुळे आपण लक्ष्मी प्राप्तीचा सर्वात प्रभावी उपाय करणार आहोत की घरात सुख, शांती, ऐश्वर, समृद्धी ही नांदायला लागेल. घरामध्ये खूप भरभराट यायला सुरुवात होते. तुम्ही हे मार्गशीर्ष महिन्यातले आता 4 गुरुवार उरलेले आहेत, तर तुम्ही हे उरलेले 4 गुरुवार जे आहेत ते अशाच पद्धतीने करायचे आहेत की ज्यामुळे वर्षभर जर तुम्हाला असं वाटत असेल की घरातून सुख, ऐश्वर, संपत्ती, शांतता निघून जाऊ नये असं ज्यांना ज्यांना वाटतं त्या सर्वांनी हा उपाय करणं गरजेचं आहे. तर काय करायचं आहे, मार्गशीर्ष महिन्यातली आपण गुरुवारची जी महालक्ष्मीची पूजा मांडतो, उपवास करा किंवा करू नका, मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला पुस्तकामध्ये अगदी साधी आणि सोपी पद्धत पुस्तकातली आहे की पूजा मांडणी कशी करावी, त्या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील ही पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला लागणार आहेत 11 हळकुंड आणि 11 वेलची. तर हळकुंड घेत असताना कुठूनही तुटकं फुटकं हळकुंड नसावं, कीड लागलेली नसावं आणि प्रत्येक हळकुंड हे बाळ हळकुंड असावं की ज्या पद्धतीने तुम्हाला मी इथे फोटो दिलेला आहे त्या पद्धतीने हळकुंड हवं आहे. एकेरी हळकुंड घेऊ नका, बाळ हळकुंड लागणार आहेत आपल्याला 11. तर अशी बाळ हळकुंड आणा आणि यासोबतच आपल्याला आणायच्या आहेत त्या म्हणजे 11 वेलची. आता वेलची देखील रंग उडलेली घ्यायची नाही, हिरवीगार वेलची असावी आणि दोन्ही टोकं व्यवस्थित असावी, कुठूनही वेलची अशी खुली झालेली नसावी, तुटकी नसावी, व्यवस्थित असावी. अशा पद्धतीची आपल्याला वेलच्या देखील 11 लागणार आहेत. आता हे साहित्य घेऊन आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे आपण पूजा मांडलेली आहे त्या पूजेच्या समोर मस्तपैकी आसन टाकून बसायचं. तुमचा जर मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असेल तर तुम्ही दिवसभर व्रत करायचं आहे, तुमची मार्गशीर्ष महिन्यातली पूजा वाचून घ्यायची आहे. हा उपाय तुम्ही सकाळ देखील करू शकता पूजा मांडल्यानंतर, किंवा मग संध्याकाळ देखील करू शकता. सकाळ किंवा संध्याकाळ तुम्ही दोन्हीपैकी एक वेळ निवडा, तुमच्या इच्छेनुसार तुमच्या सोयीनुसार कोणती तरी एक वेळ निवडा आणि त्या पद्धतीने तुम्ही बसायचं आहे. मला तर वाटतं की सायंकाळची वेळ ही अतिशय बेस्ट राहील की ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं हे आगमन हे होत असतं आणि अशा वेळी जर तुम्ही हा उपाय केला तर घरात भरभराटी लवकरात लवकर यायला सुरुवात होते. सकाळच्या वेळी जर करणार असाल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती करायचं आहे. मात्र ब्रह्ममुहूर्तावरती काय होतं की प्रत्येकाला जमतं असं नाही, कुणाकुणाचे लहान बाळं असतात, डबे करायचे असतात सकाळचे, कुणी ऑफिसला जातं, जॉबला जातं, शाळेत जातं, अशा मुलांचे डबे करायचे असतात, त्यामुळे धावपळ खूप असते. यासाठी तुम्ही संध्याकाळच्या वेळेत जरी हा उपाय केला तरी देखील चालेल.
आता तुमची ही पूजा मांडून झाल्यानंतर, तुमचं सर्व वाचन झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं, एक हळकुंड हातामध्ये घ्यायचं. हळकुंड हातामध्ये घेतल्यानंतर व्यंकटेश स्तोत्र जे आपल्या नित्यसेवा श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणीत या ग्रंथामध्ये अतिशय म्हणजे अतिशय छोटंसं व्यंकटेश स्तोत्र आहे, एकाच पानावरती आहे आणि फक्त आणि फक्त 3 मिनिट लागतात एकदा व्यंकटेश स्तोत्र ते म्हणण्यासाठी. पहिलं हळकुंड हातामध्ये घ्यायचं. हळकुंड हातामध्ये घेतल्यानंतर तुमच्या आयुष्यातील समस्या बोलायच्या आहेत, ज्या काही तुमच्या आर्थिक समस्या असतील, मुलाबद्दलच्या समस्या असतील, मुलीबद्दलच्या असतील, म्हणजे मुलाचं लग्न होत नसेल, मुलीचं लग्न होत नसेल, अशा ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत पूजेच्या समोर बसून. सुरुवात होतं तर पान नंबर 169 वरती व्यंकटेश स्तोत्र आहे आणि तुम्हाला पहिले बघा, पहिले जे 7 श्लोक आहेत की नाही ते तुम्हाला 11 वेळा म्हणायचे आहेत, पहिले 7 श्लोक, आणि नंतर 8, 9, 10, 11 आणि 12, 13 आणि 14 आणि 15 हे जे श्लोक आहेत ते तुम्हाला शेवटच्या वेळी म्हणायचे आहेत. काय करणार तुम्ही, एक हळकुंड हातामध्ये घ्यायचं, व्यंकटेश स्तोत्राचं पहिलं स्तोत्रा पहिल्या ह्याच्यापासून श्लोकापासून 7व्या श्लोकापर्यंत म्हणून झालं की ते हळकुंड आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. जिथं आपण पूजा मांडलेली आहे, जिथे लक्ष्मी नारायणाचा फोटो ठेवलेला आहे त्यांच्याच चरणी ठेवायचा आहे. लक्ष्मी नारायणाचा तुमच्या घरामध्ये फोटो नसेल आणि फक्त माता लक्ष्मीचा असेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या फोटो समोर देखील ठेवू शकता. मात्र मी तर म्हणेन एकतर लक्ष्मी नारायणाचा फोटोचं पूजन करा, कारण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी लक्ष्मी नारायणाचंच पूजन केलं जातं आणि काही कारणास्तव जर तुमच्याकडे नसेल लक्ष्मीनारायणाचा फोटो तर अशा वेळी तुम्ही गोपाळ बाळकृष्ण देखील तिथे ठेवू शकता. माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे, त्याच्या शेजारी गोपाळ बाळकृष्ण ठेवायचे आहेत. आणि मग ज्यावेळी तुमचे पहिले 7 श्लोक म्हणून होतील त्यावेळी तुम्ही काय करायचं आहे, एक हळकुंड गोपाळ बाळकृष्णांच्या समोर ठेवायचं आहे, नंतर दुसरा हळकुंड घ्यायचं, नंतर 7 श्लोक म्हणायचे आहेत आणि नंतर दुसरं हळकुंड ठेवायचं. अशा पद्धतीने तुम्हाला 10 हळकुंड ठेवायचे आहेत. 11वं शेवटचं हळकुंड ज्यावेळी तुम्ही घ्याल हातामध्ये त्यावेळी व्यंकटेश स्तोत्र पहिल्या श्लोकापासून ते शेवटच्या 15व्या श्लोकापर्यंत हे तुम्हाला पूर्ण करायचं आहे आणि नंतर हे 11वं जे हळकुंड आहे ते तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवा, गोपाळकृष्णांच्या समोर ठेवा किंवा लक्ष्मीनारायणाच्या फोटोच्या समोर तुम्ही ठेवू शकता. आता हे झाल्यानंतर तुम्हाला वेलची हातामध्ये घ्यायची आहे. वेलची हातामध्ये घ्यायची आणि महालक्ष्मीचंच जे गुरुवारचं व्रताची कथा आहे त्यामध्येच कथा संपल्यानंतर शेवटच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या पानावरती महालक्ष्मी अष्टकम असतं, तर त्या महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करून झालं की ती जी वेलची आहे ती तुम्हाला अशाच पद्धतीने त्या हळकुंडांच्या जवळ ठेवायची आहे. जिथे हळकुंड ठेवलं असेल त्याच ठिकाणी आपल्याला ही वेलची देखील ठेवून द्यायची आहे. ही झाल्यानंतर नंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी काय करावं, तर अशाच या सगळ्या वेलच्या आणि ज्या हळकुंड आहेत ते तुम्हाला एका डिशमध्ये ठेवायचे आहेत आणि ही डिश तुम्हाला देवघरामध्येच ठेवायची आहे. काही कारणास्तव देवघर छोटं असेल, तुम्ही ठेवू शकत नसाल तर अशा वेळी तुम्ही तिजोरीमध्ये ठेवून द्या. पुढच्या गुरुवारी तुम्हाला पुन्हा आणि हाच उपाय अशाच पद्धतीने करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सलग 3 गुरुवार करायचे आहेत, सॉरी 4 गुरुवार करायचे आहेत. 4 गुरुवार राहिलेले आहेत, 4 गुरुवार करायचे आहेत. आणि शेवटच्या गुरुवारी बघा, शेवटचा गुरुवार हा अमावास्येच्या दिवशी आलेला असल्यामुळे याचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण आहे की जे म्हणजे थोडक्यात मी सांगू शकत नाही, त्यामुळे या व्हिडिओमध्ये सांगत नाही. याच्यावरती तुम्हाला माहिती हवी असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तशी नक्कीच माहिती देईन. तर शेवटच्या दिवशी अमावास्या आहे शेवटच्या गुरुवारी, तर ही सेवा तुमची शेवटच्या दिवशी पूर्ण झाली की तुम्ही ही जी वेलची आहे आणि जे हळकुंड आहेत ते एका लाल वस्त्रामध्ये बांधायचे आहेत किंवा पिवळ्या वस्त्र घ्या, स्वच्छ नवीन कोरं वस्त्र असावं, चांगलं असावं, घाण नसावं, यासाठी आपल्याला शक्यतो नवीन वस्त्राचाच वापर करायचा आहे. नवीन वस्त्र घेऊ शकता, एखादा रुमाल घेऊ शकता पिवळा किंवा लाल रंगाचा आणि त्या रुमालामध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. ते ठेवल्यानंतर आपल्याला मौलीचा तो धागा असतो, रक्षासूत्र असतं, त्याने 3 वेळा बांधायचं आहे आणि शांती मंत्र म्हणत म्हणत हा बांधायचा आहे. ओम भद्रम कर्णे शृणुयाम देवाह, तो जो शांती मंत्र आहे तो म्हणत म्हणत आपल्याला 3 वेळा हा जो धागा आहे तो गुंडाळायचा आहे आणि 3 गाठी या धाग्याला बांधायच्या आहेत. आणि हे जे गाठोडं आहे, ही जी पुरचुंडी आहे ती तुम्हाला आपल्या धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. मात्र इथे काम संपतं का, तर इथे काम संपत नाही. इथून पुढे तुम्हाला रोजच्या रोज एकच वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि एकच वेळा महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा आहे. दोन्ही सेवा करण्यासाठी फक्त आणि फक्त 5 मिनिट लागतात, 5 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत नाही. ही जर सेवा तुम्ही कंटिन्यू वर्षभर चालू ठेवली तुमच्या घरामध्ये, म्हणजे काय सुतक पिरियड वगैरे आले तर अशा वेळी स्किप करायचे आहेत, तेवढे दिवस नाही करायची आणि नंतर रेग्युलरचे जे दिवस असतात त्यावेळी तुम्ही करू शकता. कोणतंही सकाळी देवपूजा झाल्यानंतर 5 मिनिट करा किंवा संध्याकाळी ज्यावेळी तिन्ही सांजेची वेळ असते दिवाबत्ती झाल्यानंतर 5 मिनिटं करा, कधीही करा, मात्र 5 मिनिटं ही सेवा करा. यामुळे आयुष्यात कधीही ज्या घरामध्ये व्यंकटेश स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्त अशा सेवा घडल्या जातात त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमतरता भासत नाही. सर्व प्रकारचं सुख अष्टलक्ष्मी त्या घरामध्ये वास करायला सुरुवात ही होत असते. तर आजची माहिती ही एवढीच होती. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपले चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली माहिती स्वामींच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.